एकोणीसशे चौपन्न पासून दर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कार जाहीर करण्यात येतात. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला दोन हजार पंचवीस वर्षासाठी पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार यंदा देशभरातील एकूण एकशे एकोणचाळीस जणांची यासाठी निवड करण्यात आली असून त्यामध्ये साहित्यिक मारुती चितमपल्ली, वन्यजीव संवर्धन क्षेत्रामध्ये मोठं योगदान असणारे चैत्राम पवार तसेच प्रसिद्ध होमिओपॅथ डॉक्टर विलास डांगरे यांचा समावेश आहे. या यादीत सात जणांचा पद्मविभूषण, एकोणीस जणांना पद्मभूषण आणि एकशे तेरा मान्यवरांना पद्मश्रीने सन्मानित करण्यात आले आहे. यात तेवीस महिला, दहा परदेशी आणि तेरा मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. अशोक सराफ, अच्युत पालव, चैत्राम पवार यांच्यासह मारुती चितमपल्ली यांच्यासह अकरा जणांना महाराष्ट्रातून पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. यंदा मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्कारांचे वितरण करण्यात येईल. पंचवीस जानेवारीला केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस साठी पद्म पुरस्कारांची घोषणा केली. केंद्र सरकारकडून दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला हा सन्मान जाहीर केला जातो. नंतर राष्ट्रपती भवनात आयोजित एका कार्यक्रमात या पुरस्कारांचे वितरण पार पडते. यामध्ये पंतप्रधान, उपराष्ट्रपती, केंद्रीय मंत्री यांच्यासह अनेक सेलिब्रिटी सहभागी होतात. पद्म पुरस्काराने सन्मानित झालेल्यांना काय सुविधा आहेत माहिती आहे का? सोबत रोख रक्कमही मिळते का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराच्या खालोखाल प्रतिष्ठेचे नागरी पुरस्कार मानले जाणाऱ्या पद्म पुरस्कारांची प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला घोषणा झाली. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त सरन्यायाधीश जगदीश सिंग खेहर यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला. बिहारमधील लोकगायिका शारदा सिन्हा, केरळमधील एम टी वासुदेव नायर यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. तेलंगणामधील प्रसिद्ध पोटविकार तज्ज्ञ डी नागेश्वर रेड्डी यांनीही पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला. गायक अरिजित सिंग पश्चिम बंगाल यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, प्रख्यात पार्श्वगायक पंकज उधास यांना पद्मभूषण पुरस्कार मरणोत्तर जाहीर करण्यात आला. शेखर कपूर यांना कला क्षेत्रासाठी पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्रातून पक्षी अभ्यासक अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, अरुंधती भट्टाचार्य यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. पद्म पुरस्कारांमध्ये एकूण चौदा पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर झाले. कसा मिळतो पद्म पुरस्कार? तर यासाठी सरकारकडून दरवर्षी अर्ज मागवले जातात. नमूद केलेल्या क्षेत्रात त्याने उत्कृष्ट काम केले आहे असे ज्या व्यक्तीला वाटतं ते यासाठी अर्ज करू शकतात. सरकारकडून हे अर्ज तपासले जातात. कोणतीही व्यक्ती, संस्था, खासदार, आमदार, मंत्री कोणाच्या तरी नावाची शिफारस करू शकतात. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय भारत सरकारने स्थापन केलेल्या समितीतर्फे घेतला जातो.
पद्म पुरस्कारांची सुरुवात कधी झाली? तर भारतरत्न नंतर भारताचे सर्वोच्च नागरी सन्मान पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री यांचा समावेश होतो. त्यापैकी दरवर्षी जास्तीत जास्त पद्मश्री पुरस्कार दिले जातात. भारत सरकारने एकोणीसशे चौपन्न मध्ये पद्म पुरस्कार सुरू केला होता. एकोणीसशे पंचावन्न मध्ये याला पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे नाव देण्यात आले. कोणाला मिळतो पद्म सन्मान? तर कला, साहित्य, शिक्षण, क्रीडा, वैद्यक, सामाजिक कार्य, विज्ञान, तंत्रज्ञान, नागरी सेवा, व्यवसाय आणि उद्योग क्षेत्रात असामान्य कार्य करणाऱ्या व्यक्तींना हे पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. यापैकी डॉक्टर आणि शास्त्रज्ञ हे दोन क्षेत्रातील असे लोक आहेत ज्यांना सरकारी सेवेत असतानाही हा सन्मान मिळू शकतो. पद्म पुरस्काराने सन्मानित झालेल्या लोकांना काय सुविधा मिळतात? तर पद्म पुरस्काराने सन्मानित व्यक्तीला भारताचे राष्ट्रपती हे प्रमाणपत्र आणि पदक देतात. पैशांबद्दल बोलायचे झाले तर पद्म पुरस्काराने सन्मानित व्यक्तींना एकही रक्कम दिली जात नाही, तो फक्त एक सन्मान आहे. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या तीनही पुरस्कारांमध्ये रोख रक्कम नसते. तसेच रेल्वे किंवा विमान भाड्यात कोणत्याही प्रकारची सवलत किंवा इतर कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. सरकार पुरस्कार मागे घेऊ शकतं का? तर मिळालेल्या माहितीनुसार हा पुरस्कार म्हणजे सन्मानित व्यक्ती त्याच्या नावासोबत वापरू शकेल अशी पदवी नाही. जर कोणी पद्म पुरस्काराचा आपल्या नावासोबत उल्लेख केला तर सरकार त्याच्याकडून पुरस्कार काढून परत घेऊ शकतात. दोन हजार पंचवीस चे महाराष्ट्रातील पद्म पुरस्कार विजेते कोण कोण आहेत बघूयात. मनोहर जोशी मरणोत्तर सार्वजनिक कार्य, पंकज उधास मरणोत्तर कला, शेखर कपूर कला दिग्दर्शक यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. पद्मश्री अच्युत रामचंद्र पालव कला सुलेखनकार, अरुंधती भट्टाचार्य व्यापार आणि उद्योग उद्योजक, अशोक लक्ष्मण सराफ कला अभिनेते, अश्विनी भिडे देशपांडे कला प्रख्यात गायिका, चैत्राम देवचंद पवार सामाजिक कार्यकर्ते, जसविंदर नारुला कला प्रसिद्ध गायिका, अरण्य ऋषी मारुती भुजंगराव चितामपल्ली साहित्य आणि शिक्षण, राणेंद्र भानू मजुमदार कला, सुभाष खेचूलाल शर्मा कृषी शेती तज्ज्ञ, वासुदेव कामत कला नामांकित चित्रकार, डॉक्टर विलास डांगरे वैद्यकीय सेवा प्रसिद्ध होमिओपॅथी उपचार तज्ज्ञ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.